बुलढाणा येथील ब्रिटिशकालीन नगरपालिका उर्दू शाळेची इमारत पाडण्याचे काम सुरू. शिक्षणाच्या माध्यमाने अनेकांचा भविष्य घडविणारी बुलढाणा येथील जयस्तंभ चौकातील नगरपालिकेची उर्दू शाळा क्रमांक एक या ब्रिटिशकालीन इमारत आता जमीनदोस्त करण्याचे काम सुरू झालेले आहे. अजिंठा पर्वत रांगेवर वसलेल्या थंड हवेचे ठिकाण असल्याने बुलढाणा शहराला इंग्रजांनी जिल्हा मुख्यालय म्हणून घोषित केले होते. आजही बुलढाणा शहरात अनेक ब्रिटिशकालीन वास्तू पाहायला मिळत आहे. त्या काळात शहरातील मुख्य चौक म्हणून ओळख असलेल्या जयस्तंभ चौकात स्वातंत्र्यापूर्वी म्हणजेच एकोणावीसशे आठ पूर्वी प्रशस्त एक मजली इमारत बांधून त्यात उर्दू शाळा सुरू करण्यात आली होती. मजबूत बांधकाम असलेली या इमारतीत पहिली ते चौथीपर्यंत उर्दू शाळा सुरू करण्यात आली होती. स्वातंत्र्यानंतर याच इमारतमध्ये नगरपालिकेची मराठी शाळा क्रमांक तीन सुरू करण्यात आली. या एकाच इमारतीत नगरपालिकेच्या उर्दू आणि मराठी शाळेत अनेकांनी शिक्षणाचे धडे घेतले. जवळपास एकशे सोळा वर्ष झाल्याने ही इमारत आता जर्जर झालेली आहे. या ठिकाणी नवीन इमारत उभारण्यासाठी शासनाकडून मंजुरी मिळाली असून ब्रिटिशकालीन ही इमारत पाडली जात आहे, अशी माहिती उर्दू शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद अझीम मोहम्मद निजाम यांनी आज अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास दिली आहे.
मैं मोहम्मद अजीम मोहम्मद निज़ाम, नगर परिषद उर्दू स्कूल नंबर एक, जयस्तंभ चौक, बुलढाना, यहाँ पर हेड मास्टर का जो है तो काम कर रहा हूँ. ये एन पी उर्दू स्कूल नंबर एक, जयस्तंभ चौक, बुलढाना, ये स्कूल को तामीर हुए तकरीबन सौ साल से ऊपर हो चुके हैं और मेरे पास यहाँ पर उन्नीस सौ आठ से स्कूल का जो है तो रिकॉर्ड दस्तयाब है और इस इस इमारत को जो है तो ये सौ साल हो जाने की वजह से इसकी कंडीशन बहुत जो है तो खस्ता हाल हो गई है. तो मौजूदा दौर में ऊपर से अपने नगर परिषद बुलढाना की जानिब से ये स्कूल का जो है तो समझो तोड़कर हमें दोबारा उर्दू स्कूल नंबर एक जो है तो बनवा के दी जा रही है.